अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ दिवस. खरं तर संपूर्ण श्रावण महिना हा इतर महिन्यांपेक्षा पवित्र महिना मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये धार्मिक कार्य करण्याला, स्नानाला, दानाला, ब्राह्मण भोजनाला आणि त्याचबरोबर धार्मिक स्थळी जाऊन दानधर्म करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. बघा, सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी समर्पित आहे, तर संपूर्ण श्रावण महिना जो आहे तो महादेवांची सेवा करण्यासाठी अर्पित आहे. जेवढं महत्त्व हे श्रावण महिन्याला दिलं जातं त्यापेक्षाही जास्त महत्त्व जे आहे ते श्रावणातील सोमवाराला दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील सोमवाराचा म्हणजे उद्याच्या सोमवाराचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला मंदिरातून जेव्हा उद्या तुम्ही दर्शनाला, अभिषेकाला किंवा महादेवांच्या पिंडीवरती काही अर्पण करायला जाल तेव्हा तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरून किंवा महादेवांच्या मंदिरातून ही एक वस्तू फक्त आपल्या घरात आणायची आहे. ही एक वस्तू उद्या तुम्ही श्रावणातील दुसऱ्या सोमवारी महादेवांच्या पिंडीवरून जर आपल्या घरी आणली, ही एक वस्तू जर तुम्ही आपल्या घरामध्ये <clears throat> स्थापन केली तर आपल्या घरामध्ये अखंड महादेवांची कृपा राहील, आपल्या घरामध्ये नेहमीच सुख राहील, आपल्या घरामध्ये नेहमी आनंद राहील. या वस्तूसोबत एक दैवी शक्तीचा वावर तुमच्या घरामध्ये येईल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारं जे 18 विश्व दारिद्र्य आहे हे कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छांचीही पूर्तता होईल. हा उद्याचा म्हणजे श्रावणातील सोमवाराचा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे जो उद्याच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. आता काय उपाय आहे, कुठली वस्तू मंदिरातून आपल्याला घरी आणायची आहे हे सगळंच पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, जर हे म्हणजे ही वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात भेटली, आता ती कुठली आहे ते तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण जर ही वस्तू योगायोगाने तुम्हाला त्या मंदिरामध्ये महादेवांच्या पिंडीवरती भेटली तर लक्षात ठेवा, तुमचं भाग्य खूप मोठं आहे आणि तुमचं जे भाग्य आहे ते लवकरच उजळणार आहे.
जेव्हा आपण महादेवांच्या मंदिरामध्ये उद्या जाऊ आणि तिथे कुठेही आजूबाजूला महादेवांच्या पिंडीवरती किंवा पिंडीच्या बाजूला कुणीही जर धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल, धोत्रा फळ, ज्याला धतुरा फळ असेही म्हणतात, ज्याला दैवी शक्तीचं फळ असेही म्हणतात, ज्याला महादेवांचं फळ असेही म्हणतात, तर हे धोत्र्याचं फळ कुणीही जर तिथे अर्पण केलेलं असेल आणि जर ते तुम्हाला मिळालं तर हे फळ तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. त्यासोबत उद्या महादेवांच्या पिंडीवरती किंवा आजूबाजूला कुठेही जर केळी अर्पण केलेली असतील तर त्यातील एक केळं जे आहे हे एक केळं देखील तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. सगळ्यात पहिले बघा, केळं आणि धोत्रा दोनही गोष्टी, ज्यांना धोत्रा फक्त धोत्रा भेटेल केळं नाही त्यांनी धोत्राच आणा, ज्यांना धोत्रा नाही भेटणार फक्त केळंच भेटेल त्यांनी केळं आणा, आणि ज्या नशीबवान लोकांना दोन्ही गोष्टी भेटतील तर त्यांनी दोन्ही गोष्टी आपल्या घरी आणा. सगळ्यात पहिले काय करायचं, हे धोत्र्याचं फळ एका तामणात किंवा एका प्लेटमध्ये ठेवायचं. आपल्या देवघरामध्ये जिथे महादेवांची पिंडी, फोटो जे असेल किंवा नसेलही जरी तरी देवघरामध्ये हे फळ जे आहे ते ठेवायचं. याच्यावरती थोडीशी हळद अर्पण करायची, थोडंसं चंदन अर्पण करायचं, थोडंसं कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर 21 अख्खे जे आपले पांढरे तीळ असतात हे तीळ अर्पण करायचे. बघा, उद्या जी शिवमूठ आहे ती तिळांची आहे, त्यामुळे तिळांना विशेष महत्त्व आहे. तुम्हाला 21 तीळ घ्यायचे आहेत आणि 21 तीळ तुम्हाला आपल्या हातामध्ये अशा पद्धतीने घ्यायचे. समजा हा उजवा हात आहे, उजव्या हातामध्ये 21 तीळ घेतलेला आहे. मनात असणारी इच्छा व्यक्त करायची आहे, महादेवांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर घेतलेले हे तीळ अशा पद्धतीने तुम्हाला त्या धोत्र्याच्या इथून ते बाहेर पडतील अशा पद्धतीने तुम्हाला धोत्र्यावरती उजव्या हाताने अशा पद्धतीने धोत्र्यावरती तुम्हाला ते सोडायचे. ठीक आहे, धोत्र्याच्या फळावरती सोडायचे आहे. त्यानंतर देवघरात लावलेला जो दिवा असेल तो दिवा त्या धोत्र्याच्या फळाला ओवाळायचा आहे. उदबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. त्यानंतर आपण जी केळं आणलेलं आहे तर तुम्हाला उद्या पांढऱ्या रंगाची खीर बनवायची आहे. शिरा बनवला तरीही चालेल, शेवयांची खीर बनवा, रव्याची खीर बनवा किंवा पांढरा शिरा बनवा, साबुदाण्याची खीर बनवा किंवा मग तांदळाची खीर बनवली तरीही चालेल. फक्त तुम्हाला खीर बनवायची आहे आणि जी खीर तुम्ही बनवलेली आहे त्या खीरीमध्ये तुम्हाला हा एक केळा टाकायचा आहे जो महादेवांच्या मंदिरातून आपण आणलेला आहे. समजा महादेवांच्या मंदिरात नाहीच केळं भेटला तर तुम्ही विकत आणा एक अर्धा डझनभर आणि ते केळं टाकून तुम्ही ही खीर बनवली तरीही चालेल. ठीक आहे, आता जी बनवलेली आपण खीर आहे ती सायंकाळी बरोबर देवघराच्या समोर जिथे आपण ते धोत्र्याचं फळ ठेवलेलं आहे आपल्या देवघरामध्ये त्याच्यासमोर एक वाटीभर एक प्लेटभर तुम्हाला ही खीर जी आहे ती ठेवून द्यायची आहे. मनात एक पुन्हा इच्छा धरायची आहे, महादेवांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, घरात सुख समृद्धी येण्यासाठी विनंती करायची आहे.
त्यानंतर मग घरातल्या सगळ्या व्यक्तींनी गोडाचं जेवण करायचं, सगळ्यांनी ती खीर खायची. आणि ज्या व्यक्तींनी हा उपाय केलेला आहे, तर समजा मी हा उपाय केलेला आहे तर ती देवघराच्या समोर ठेवलेली जी खीर आहे ती त्या व्यक्तीने स्वतः ग्रहण करायची. तुमच्या आजूबाजूला कुठेही जर गोमाता असेल तर आवर्जून एक वाटीभर खीर गोमातेलाही खाऊ घालायची. याने तुम्हाला अन्नदानाचं जे पुण्य आहे, श्रावणातील जे अन्नदानाचं पुण्य आहे ना, हे संपूर्ण पुण्य तुम्हाला लाभेल. ठीक आहे. इतकं सगळं आपण करून केलं की त्याच्यानंतर मग हे धोत्राचं फळ उद्या सोमवार रात्रभर असंच ठेवून द्यायचं. मंगळवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे सगळं आपलं आटपलं, देवघरात दिवा लावला की त्यानंतर हे धोत्र्याचं फळ तिथून बाहेर काढायचं आणि एखाद्या कुठल्याही कापडामध्ये ते बांधायचं. काळा सोडून चांगला स्वच्छ वस्त्र कुठलाही घ्या, त्याच्यामध्ये सफेद वगैरे आता प्रत्येकाकडे कापड असतो, त्यात हे धोत्र्याचं फळ ठेवायचं, त्याला गाठ मारायची आणि हे धोत्र्याचं फळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा तिजोरीमध्ये किंवा घराच्या उत्तर दिशेला किंवा तुळशीच्या बाजूला हे कायम स्वरूपाने ठेवून द्यायचं. याने नेहमीच तुमच्या घरामध्ये बरकत येईल, लक्ष्मीची तुमच्या घरामध्ये म्हणजे लक्ष्मी नेहमी स्थिर राहील, लक्ष्मी आकर्षित राहील, महादेवांची कृपा अखंड तुमच्या घरामध्ये राहील, पैशांच्या अडचणी सुटत जातील, अडथळे दूर होतील आणि मनात कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा असतील तर त्या इच्छाही पूर्ण होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आता हे फळ किती दिवस ठेवायचं तर ते तुमच्यावरती आहे. तुम्ही अगदी वर्षभर ठेवू शकतात, एक 5 महिने ठेवा, 1 महिना ठेवा, 2 महिने ठेवा, जोपर्यंत तुम्हाला शक्य आहे तोपर्यंत तुम्हाला हे ठेवायचं आहे.